नमस्कार मित्रांनो, पीक विमा संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट घेऊन परत एकदा आपल्यासमोर आलेलो आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे, जो खरीप पीक विमा होता त्या संबंधित जे संपूर्ण शेतकरी वर्ग आहे तो खरीप पीक विमा दोन हजार तेवीसच्या जो येण्याच्या प्रतीक्षेत आहे तो सर्व शेतकरी वर्ग त्यामध्ये आहे. आत्ताच यामधील एक चौदा जिल्ह्याची जी लिस्ट आलेली आहे ज्यानुसार स त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री यांनी सुद्धा सांगितलेले आहे की खात्यात पीक विमा जमा करण्याकरिता सत्तावन्न पॉईंट सॉरी पस्तीस पॉईंट सत्तावन्न लाख प्रम प्रकल्प प्रमुख ज्यांच्याकडे एक पॉईंट चौवेचाळीस कोटी हेक्टर क्षेत्र, सात पॉईंट तेहतीस कोटी हेक्टर कापूस, त्यामध्ये तीन पॉईंट चौदा कोटी हेक्टर सोयाबीन, दोन पॉईंट सत्तावन्न कोटी हेक्टर मूग, एक पॉईंट सत्तावन्न कोटी हेक्टर मका, तसेच एक पॉईंट छत्तीस कोटी हेक्टर मसूर, तसेच एक पॉईंट पंचवीस कोटी हेक्टर हरभरा यासाठी जो पीक विमा आहे तो मुख्यमंत्री यांनी मंजूर करण्याचे तत्काळ आदेश दिलेले आहेत. मुख्यमंत्री यांनी यादीत असलेल्या पात्र जिल्ह्यांची नावेसुद्धा सांगितलेली आहे. त्यांनी या यादीमध्ये नगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, ना नागपूर, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वाशिम आणि यवतमाळ हे जे पस्तीस जिल्हे आहे यांचा यामध्ये त्यांनी समावेश केलेला आहे आणि या शेतकऱ्यातील या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वितरित करण्यासाठी तत्काळ आदेश कंपन्यांना दिलेले आहेत.